रोहित पवारांवर सुजय विखेंचा मिश्किल टोला गैरसमज दूर करायला वेळ नाही लागणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहिरातीवरून आमदार रोहित पवार आणि भाजपमध्ये सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपावरून सुजय विखेंनी रोहित पवारांना मिश्किल टोला लगावला आहे रोहित पवार ज्या पद्धतीने आरोप करत आहेत त्याप्रमाणे त्यांचे झालेले गैरसमज दूर करून टाकू ते देखील या जिल्ह्याचे आमदार आहेत आणि आम्ही देखील याच जिल्ह्यात आहोत त्यामुळे त्यांचे गैरसमज दूर करायला किती वेळ लागेल अशी प्रतिक्रिया रोहित पवारांना दिली आहे नाही आता विषय असा आहे की त्यांनी काय आरोप केले मला माहिती नाही मी माहिती घेतो जे काय आम्ही पळून जिल्ह्यातच आहेत आणि आम्ही जिल्ह्यातच आहोत मी बोर्ड आता पाहिला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आता या संदर्भात पूर्ण माहिती मिळाल्यानंतर त्याच्यावर बोलणं योग्य राहील आणि जो काही पवार साहेबांचा गैरसमज झाला असेल आमदार महोदयांचा तर तो गैरसमज दूर करायला किती वेळ लागणार आहे वारंवार आरोप चालत राहते तर त्यांना काहीतरी बोलावं लागेल असं काय करतो तुम्ही त्यांना त्यांना बोलू त्याचे बोलत त्यांना गैरसमज करून टाकू यांच्यामध्ये इकडे काय बोलणार आता शिर्डीत अज्ञातांनी सुजय विखे यांचे बॅनर फाडले असून काही दुचाकींची तोडफोड केल्याची माहिती असून याबाबत सुजय विखेंनी प्रतिक्रिया दिली आहे शिर्डी येथे गुन्हेगारांच्या विरोधात आपण जी भूमिका घेतली आहे हे गुन्हेगार फक्त रात्रीतच हल्ला करू शकतात मात्र मी अशा लोकांना हद्दपार केल्याशिवाय थांबणार नाही मी भयमुक्त शिर्डी आणि अहिल्यानजर करणार आहे मग ते लोकप्रतिनिधी देखील दे दे भय निर्माण करत असेल तर त्यांना देखील भयमुक्त करून टाकू खरं तर संगमनेरच्या जनतेने विकासासाठी परिवर्तन केलेलं आहे मात्र होणाऱ्या घटना या दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया सुजय विखे यांनी दिली काही नाहीये आपण जी गुन्हेगारांच्या विरोधात मोहीम राबवलेली आहे शिर्डी मध्ये एक सक्त भूमिका काही ठराविक गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांविरोधात शासनाने घेतली प्रत्येक भाषणामध्ये जे मी बोलतो हे गुन्हेगार फक्त तर सल्ला करू शकतात पण मी यांना सांगू इच्छितो की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला हद्दपार पार केल्याशिवाय मी थांबणार नाही भयमुक्त शिर्डी आणि त्याच्यानंतर दे भयमुक्त अहिल्यानगर मग लोकप्रतिनिधी जरी भय निर्माण करत असेल त्यालाही भयमुक्त करून टाकू आणि कोणी गुंडगिरी करत असेल त्यालाही भयमुक्त आम्ही करणार त्या ठिकाणी त्यामुळं या सगळ्या छोट्या गोष्टींमुळे मी लक्षही देत नाही आणि मान्यत पडत नाही ठीक आहे आता काय आहे की शेवटी तो जे आर जो निघाला आहे त्याच्या बाबतीत काही संभ्रम असेल गैरसमज असतील तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय स्पष्ट केलेला आहे आणि जेव्हा एवढे मोठे नेते त्यावर भाष्य करत असतील त्यामुळे माझ्यासारखा छोटा माणूस त्याच्यावर बोलणं हे संयुक्तिक नाही सगळेजण एक आहेत कुठल्याही समाजाला अन्याय होऊ नये ही भूमिका राज्य शासनाची आणि राज्य शासन ती योग्य रीतीने पार पाडतील धुसपूस कुठलीच नाही समज गैरसमज असतात पण माननीय मुख्यमंत्री महोदय सक्षम आहेत या सगळ्या विषय लवकरात लवकर आपल्याला थांबलेला पाहायला मिळेल एजेंडा काहीच नाही तुम्हाला दिसेल निकाल लागले तर ला बोलणं योग्य राहतं अगोदरच मी काय व्हायचो अगोदर मी स्वभाव काय बदलला आहे मी अगोदर सगळं बोलायचो आता निकाल लागल्यानंतर तुम्ही माझी मुलाखत घ्या तुम्हाला सगळं एकदम योग्य ठिकाणी योग्य माणूस योग्य खुर्चीवर सापडत एवढंच माझं म्हणणं थँक्यू अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनल ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा